नमस्कार, तुम्हा सर्वांचं श्री स्पेशल रेसिपीजमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण नॉनव्हेज रेसिपी पाहणार आहोत. तर आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे हॉटेलसारखं परफेक्ट असं चिकन फ्राय कसं बनवायचं, यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे आणि त्या पद्धतीने जर तुम्ही चिकन फ्राय बनवलं तर तुमचं जे चिकन फ्राय आहे ते अगदी हॉटेलसारखं रेडी होईल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी चिमूटभर जे आहे ते हिंग ॲड केलं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद पावडर ॲड करूयात, एक चमचा लाल मिरची पावडर. इथे जर तुम्हाला तिखट अजून हवं असेल तर तुम्ही अजून मिरची पावडर ॲड करू शकता. एक चमचा मी इथे धना पावडर ॲड करून घेतलेली आहे. यासोबत अर्धा चमचा जिरे पावडर ॲड केलेली आहे. याचबरोबर इथे मी पाऊण चमचा काळी मिरी पावडर ॲड करून घेते आहे. काळी मिरी पावडर आणि जिरे पावडर यामुळे चिकनला छान अशी वेगळी टेस्ट येते, त्यासाठी मी इथे जिरे पावडर आणि काळी मिरी पावडरचा वापर केलेला आहे. यासोबत इथे मी अर्धा चमचा गरम मसाला ॲड करून घेतलेला आहे आणि आता यामध्ये मी एक चमचा आलं लसणाची पेस्ट ॲड करून घेते आहे. यासोबत आता यामध्ये ॲड करूयात एक चमचा टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉसला छान अशी आंबट गोड चव असते आणि ती चिकनमध्ये उतरल्यानंतर चिकनची जी टेस्ट आहे ती छान अशी चटपटीत लागते, त्यासाठी मी इथे टोमॅटो सॉसचा वापर केलेला आहे. त्यानंतर इथे मी चार चमचे दही ॲड केलेलं आहे. दही वापरताना हे फ्रेश असावं, ते दोन तीन दिवसापूर्वीचं नसावं. दही जर दोन तीन दिवसापूर्वीचं असेल तर त्याला आंबटपणा जो आहे तो जास्त असतो, त्यामुळे दही वापरताना शक्यतो फ्रेश वापरावं. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. यासोबत इथे मी अर्ध लिंबू यामध्ये पिळून घेते आहे आणि हे सर्व आता आपण एकजीव करून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, कारण यामध्ये आपण नंतर अजिबात मसाल्याचा वापर करणार नाही आहे. त्यामुळे आपल्याला यामध्ये जे मसाले आपण वापरले होते ते व्यवस्थित सर्व या पीसला लागल्या गेले पाहिजेत, कारण हे आपण मॅरिनेट होण्याकरता दोन तासासाठी झाकण ठेवून देणार आहोत. मॅ आणि हे म मसाले यामध्ये छान मुरले जावेत यासाठी हे आपल्याला व्यवस्थित असे सर्व लावून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता हे सर्व मसाले जे आहेत ते छान असे एकजीव झालेले आहेत. याचा कलर जो आहे तो देखील चेंज झालेला आहे आणि तुम्ही जर हेच प्रमाण वापरलं तर तुमचं चिकन देखील अगदी छान असं चटपटीत तयार होईल. तर इथे मी आता यावर झाकण ठेवून देते आणि हे दोन तासासाठी सेट होण्याकरता म्हणजेच मॅरिनेट होण्याकरता साईडला ठेवून देते.
तर इथे दोन तास जे आहेत ते झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता इथे चिकन जे आहे ते छान असं मॅरिनेट झालेलं आहे. याला पाणी देखील सुटलेलं आहे. ते दह्यामुळे आणि आपण जर टोमॅटो सॉस वापरला होता यामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे. तर इथे गॅसवर मी आता कढई तापत ठेवलेली आहे आणि यामध्ये मी दोन चमचे तेल ॲड करून घेतलं आहे आणि यामध्ये आपण आता आपलं जे चिकन मॅरिनेट करून घेतलं होतं ते पूर्ण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे आणि यामध्ये आता आपण मसाले देखील वापरणार नाही आहोत. त्यामुळे हे सर्व यामध्ये आपण दोन ते तीन मिनिटभर या तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत. परतून घेतल्यामुळे काय होईल, हे छान असं परतल्या गेल्यामुळे याची जी टेस्ट आहे ती छान लागते. त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला दोन ते तीन मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता याचा जो कलर आहे तो थोडासा चेंज झालेला आहे. हे थोडंसं घट्टसर होतं आहे आणि हे आता आपण दोन ते तीन मिनिटभर परतून देखील झालेलं आहे. तर यावरती मी आता झाकण ठेवून देणार आहे आणि हे आपण तीस मिनिटाकरताच म्हणजेच अर्ध्या तासासाठी मीडियम फ्लेमवर शिजवून घेणार आहोत. तर इथे अर्धा तास जो आहे तो झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता यामध्ये मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नव्हता, तरी देखील याला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि हे पाणी आपण आता आटवून घेणार आहोत. तर इथे चेक करूयात आपण चिकन शिजलेलं आहे की नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं चिकन जे आहे ते परफेक्ट असं शिजल्या गेलेलं आहे. तर यातील पाणी अजून बाकी आहे, त्यासाठी हे व्यवस्थित असं आटवून घेऊयात. तर इथे पाणी जे आहे ते व्यवस्थित असं आटलेलं आहे आणि हे मी एक साधारण पाच मिनटं गॅस मोठ्या फ्लेमवर ठेवून आटवून घेतलं होतं. तर यावर मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे आणि गॅस जो आहे तो बंद करून घेतलेला आहे. तर इथे आपलं मस्त असं चटपटीत चिकन फ्राय जे आहे ते रेडी झालेलं आहे. हे टेस्टला देखील अगदी अप्रतिम झालेलं आहे. तर तुम्ही देखील नक्की अशा पद्धतीने चिकन फ्राय ट्राय करून पहा आणि कसं झालं हे देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.